शेकडो जणांना आपण cancer वर विजय प्राप्त करताना, cancer ला पराभूत करताना बघतोय. तरी पण डॉक्टर साहेब, 10 लाखाच्या जवळपास लोक cancer मुळे दगावतात फक्त भारतामध्ये, असं माझे वाचण्यात आलं होतं. आणि 15 ते 20 लाख दरवर्षी नवीन cancer पेशंट वाढत आहेत आणि त्याची संख्या वाढतच चाललेली आहे. आपण आम्हाला थोडंसं सांगा की cancer म्हणजे काय, cancer चे प्रकार कुठले, तो पुरुषांमध्ये कधी आणि स्त्रियांमध्ये कुठला असतो?
cancer म्हणजे नेमकं काय? आता आपलं शरीर हे विविध पेशींनी, आपण ज्याला सेल म्हणतो, पेशींनी बनलेलं असतं. आपल्या शरीराला जसा एक मेंदू असतो आपल्या शरीरामध्ये, तसा प्रत्येक पेशीला एक त्याचा DNA मेंदू असतो. तर या DNAमध्ये जे म्युटेशन्स, जनुकात होणारा बदल असतो, त्या जनुकात होणाऱ्या बदलांमुळे cancer ची सुरुवात होते. त्या सेलचा स्वतःवरचा कंट्रोल निघून जातो, त्याची ग्रोथ वाढते आणि त्यामुळे जी ॲबनॉर्मल ग्रोथ तयार होते त्याला आपण cancer म्हणतो.
नमस्कार. आज 4 फेब्रुवारी, वर्ल्ड cancer डे, cancer ला पराभूत करण्याचा दिवस, cancer वर विजय मिळवण्याचा निश्चय करण्याचा दिवस. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत फक्त मराठवाड्यातलेच नाही तर महाराष्ट्रातले नामवंत cancer तज्ज्ञ, शेकडो रुग्णांना cancer पासून सोडवणारे डॉक्टर राजेश सावजी.
नमस्कार.
डॉक्टर राजेश सावजींना माझा पहिला प्रश्न असा आहे की डॉक्टर साहेब, तुम्ही एक cancer तज्ज्ञ म्हणून कधीपासून काम करताय आणि cancer सारख्या असाध्य रोगांवर विजय मिळवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे आपण सांगा.
मी माझं MBBSचं शिक्षण JJ hospital Mumbai इथून 1997 वर्षी कंप्लीट केलं. त्यानंतर 1997 ते 2003पर्यंत मी टाटा cancer हॉस्पिटल मुंबई येथे कर्करोगाच्या ट्रीटमेंटचं ट्रेनिंग घेतलं. साधारण 6.5 वर्ष मी टाटा हॉस्पिटलला होतो. तिथे वेगवेगळ्या कर्करोग कसे ओळखायचे, त्यांची ट्रीटमेंट कशी करायची, त्यांचे ऑपरेशन्स कसे करायचे याचं ट्रेनिंग घेतलं. आणि 2003पासून ते आजतागायत मी छत्रपती संभाजीनगर येथे कमलनयन बजाज हॉस्पिटल व माझ्या जालना रोडवर सावजी cancer क्लिनिक म्हणून क्लिनिक आहे, या दोन जागी रुग्णांची नियमित सेवा करत आहे.
डॉक्टर साहेब, टाटा तर मला वाटतं की भारतातलंच नाही तर जगातली एक नामवंत संस्था आहे.
हो.
तिथं असा कुठला एक्सपिरियन्स किंवा अनुभव तुम्हाला मिळाला की जो तुम्हाला cancer वर मात करण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरला?
टाटा हॉस्पिटलमध्ये आपण म्हणजे काही जसे प्रायव्हेट हॉस्पिटल्स असतात, काही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स असतात, टाटा हे मिक्स्ड हॉस्पिटल आहे आणि तिथे निश्चितच जगभरातले एक टॉप रँकिंगचे जे cancer सर्जन्स आहेत, cancer ची ट्रीटमेंट करणारे मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत, रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट आहेत, त्यांची सगळ्यांची एक मोठी फौज टाटा रुग्णालय येथे आहे. तिथे तुम्हाला सगळ्या ज्या क्लिष्ट शस्त्रक्रिया असतात किंवा cancer करता लागणाऱ्या सगळे जे काही इलाज असतात त्याचे एका जागी अनुभव घेण्याकरता जगातलं मला माझ्या मते एक जे टॉप 10 संस्था असतील त्यातलं एक टाटा रुग्णालय आहे. आणि भारतातली तर ती नामांकित संस्था आहेच, परंतु जगभरही तिचं नाव घेतलं जातं.
मला असं वाटतं की तुमच्या तिथल्या अनुभवामुळं आपल्या मराठवाड्याला खूप मोठा बेनिफिट झाला आणि त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण मी माझ्या स्वतःच्या आयुष्यातलं सांगतो की माझी मोठी बहीण, माझी सख्खी मोठी मेवणी, इवन माझी आई, तिघांनाही breast cancer झाला आणि तिघी जणांनी ब्रेस्ट कॅन्सरवर विजय मिळवला. त्यातल्या 2 जणांचा तर पूर्ण डॉक्टर सावजींनी स्वतः ट्रीटमेंट केलेली आहे. तर ब्रेस्ट कॅन्सरच नाही तर सगळ्या कॅन्सरवर विजय मिळवणारे खूप मोठे योद्धे आपण बघतो. आदरणीय शरद पवार जे असतील, आदरणीय रामभाऊ नाईक कॅन्सरवर विजय मिळवणार आहेत, पुरुषांचे cancer वेगळे आहेत, मनीषा कोईराला असतील, महिमा चौधरी असतील, अशा शेकडो जणांना आपण कॅन्सरवर विजय प्राप्त करताना, कॅन्सरला पराभूत करताना बघतोय. तरी पण डॉक्टर साहेब 10 लाखाच्या जवळपास लोक कॅन्सरमुळे दगावतात फक्त भारतामध्ये, असं माझे वाचण्यात आलं होतं. आणि 15 ते 20 लाख दरवर्षी नवीन cancer पेशंट वाढतायत आणि त्याची संख्या वाढतच चाललेली आहे. आपण आम्हाला थोडंसं सांगा की cancer म्हणजे काय, कॅन्सरचे प्रकार कुठले, तो पुरुषांमध्ये कधी आणि स्त्रियांमध्ये कुठला असतो?
cancer म्हणजे नेमकं काय? आता आपलं शरीर हे विविध पेशींनी, आपण ज्याला सेल म्हणतो, पेशींनी बनलेलं असतं. आपल्या शरीराला जसा एक मेंदू असतो आपल्या शरीरामध्ये, तसा प्रत्येक पेशीला एक त्याचा DNA मेंदू असतो. तर या DNAमध्ये जे म्युटेशन्स, जनुकात होणारा बदल असतो, त्या जनुकात होणाऱ्या बदलांमुळे कॅन्सरची सुरुवात होते. त्या सेलचा स्वतःवरचा कंट्रोल निघून जातो, त्याची ग्रोथ वाढते आणि त्यामुळे जी ॲबनॉर्मल ग्रोथ तयार होते त्याला आपण cancer म्हणतो. आता हे जे कॅन्सर्स आहे त्याचं महत्त्वाचा दुष्परिणाम म्हणजे ही जी ग्रोथ आहे ते सेल्स एका जागी, आता जसं आपले रक्ताचे सेल्स आहेत ते रक्तात असतात, लिव्हरचे सेल्स आहेत ते लिव्हरमध्ये राहतात, फुफ्फुसाचे सेल्स आहेत ते फुफ्फुसात राहतात. परंतु कॅन्सरचे सेल अनफॉर्च्युनेटली हे रक्तातून किंवा लिम्फॅटिक्स असतात त्यातून शरीरातून एका जागी दुसऱ्या जागी पसरतात, ज्याला आपण मेटास्टॅसिस असं म्हणतो. ही कॅन्सरची सर्वात मोठी रिस्क आहे की आपण cancer एका जागी सुरू होतो आणि तो शरीरात दुसरीकडे पसरतो. तर याकरताच जे आपलं cancer आहे ते लवकरच्या स्थितीत निदान होणं हे महत्त्वाचं असतं, की लवकरच्या स्थितीत तो कुठे पसरण्याच्या आधी आपण जर कॅन्सरचं निदान केलं तर त्याची आपण जी ट्रीटमेंट आहे ती व्यवस्थित करू शकतो आणि कॅन्सरवर मात करण्याच्या दृष्टीने तो लवकरच्या स्थितीत ओळखणं आणि त्याची ट्रीटमेंट प्रॉपरली होणं हे खूप महत्त्वाचं आहे.
पण जसं कॅन्सरमध्ये आम्ही कधी कधी ल्युकोमिया, हा पूर्वीच्या काळात ल्युकोमिया झाला की तो पेशंट गेला तसं समजायचो, पण आता ल्युकोमियावर सुद्धा लोक विजय मिळवत आहेत. ब्रेस्ट कॅन्सरचं तर मी उदाहरण सांगितलं, लंग्स cancer आहेत, एवढंच नाही तर शरीराच्या वेगवेगळ्या भागाचे cancer होत असतात. आणि सगळ्यात पॉप्युलर आपल्याकडचा म्हणजे जास्त पसरलेला तंबाखूमुळे तोंडाचा होणारा cancer.
होणारे cancer.
तर ह्याच्यात कॅन्सरचे काही असे प्रकार, त्याचे काही नंबर लिस्ट अशी काही झाली आहे का ते अजून वाढतच आहे प्रकरण?
नाही, आपल्या शरीरातल्या कुठल्याही अवयवापासून, कुठल्याही सेलपासून cancer होऊ शकतो. तर जितके अवयव तितके कॅन्सरचे प्रकार असं आहे. त्यातले जे कॉमनली होणारे कॅन्सर्स आहेत, पुरुषांमध्ये होणारे म्हणजे महत्त्वाचे तंबाखूमुळे होणारे cancer. पुरुषांमध्ये होणारे साधारण एक 50-60% cancer हे तंबाखूमुळे होतात. की ज्यातले कॉमन जे आहेत ते म्हणजे फुफ्फुसाचा cancer, तोंडाचे, घशाचे होणारे कॅन्सर्स, जिभेचा कॅन्सर्स, अन्ननलिकेचे cancer, त्यानंतर येतात ते आतडीचे कॅन्सर्स, त्याच्यानंतर येतात ते स्टमकचे कॅन्सर्स आणि मग मूत्राशयाचे कॅन्सर्स, प्रोस्टेट ग्रंथीचे कॅन्सर्स. यातले मेनली होणारे हे सगळे पुरुषांमधले कॅन्सर्स तंबाखूमुळे होतात. आणि स्त्रियांचे जे आहेत, सर्वात कॉमन cancer असतो तो स्तनाचा कर्करोग. साधारण भारतात दरवर्षी 2 ते 2.5 लाख स्त्रियांना स्तनाच्या कर्करोगाचं नवीन निदान होतं. एकेकाळी असं म्हटलं जायचं की स्तनाचा कर्करोग हा शहरीकरणाचा आजार आहे. फक्त वेस्टर्न कंट्रीजमध्ये, आपण अमेरिका, युरोप इकडे गेलं तर तिथे स्तनाच्या cancer ची रिस्क जास्त आहे. भारतातही फक्त शहरातला cancer आहे. परंतु अनफॉर्च्युनेटली जे आपण गेल्या 10 वर्षातलं आपण पाहिलं तर ग्रामीण भागातून सुद्धा स्त्रियांमध्ये सुद्धा स्तनाचा कर्करोग हा झपाट्याने पसरत आहे. एक साधारण 10 वर्ष आधीपर्यंत भारतात गर्भाशयाचा कर्करोग हा स्त्रियांमधला सर्वात कॉमन आजार होता cancer पैकी, परंतु गेल्या 10 वर्षात स्तनाच्या कर्करोगाने त्याला मागे टाकलेलं आहे आणि त्याचं प्रमाण एक्सपोनेन्शियली वाढत आहे.
अरे बापरे, ही माहिती खूपच उद्बोधक आणि चांगली आहे आणि आपण ही चर्चा पुढं चालूच ठेवू. माझा दुसरा प्रश्न असा आहे की जेव्हा आम्ही एखाद्या cancer पेशंटचं घर बघतो, ज्या कुटुंबावर cancer पेशंटमुळे आपत्ती कोसळते, त्यांच्या घरातलं अत्यंत जिवलग कुणी जातं आणि त्यासाठी त्याला करावे लागणारे कष्ट, खर्च करावे लागणारे पैसे आणि त्याची झालेली मनस्थिती ही खूप विदारक असते. तर cancer कुठल्याही परिस्थितीत थांबवलाच पाहिजे. cancer चा प्रभाव आणि त्याची एक्सपोनेन्शियल ग्रोथ नव्हता, एक्सपोनेन्शियल डाऊनग्रेड कसं झालं पाहिजे ह्याच्यावर आपण सर्व मिळून नुसती जागरूक करून चालणार नाही, तर काय काळजी घ्यायला पाहिजे असं आपण टप्प्याटप्प्यात सांगूया. पहिल्यांदा पुरुषांच्या cancer विषयी तुम्ही तोंडाचा cancer हा सगळ्यात मोठा आणि लंग्स cancer सांगितला आणि त्याची कारणे थोडक्यात सांगितली, तर त्याच्याविषयी मला थोडक्यात सांगितलं की don't do this, एवढं आम्हाला पहिल्यांदा सांगा.
आता जे तोंडाचे, घशाचे आणि फुफ्फुसाचे कर्करोग आहेत, यातल्या 90% रुग्णांमध्ये तंबाखूचा कुठल्या तरी प्रमाणात वापर हे आढळून येतं. फक्त 10% रुग्ण असतात की ज्यांच्यामध्ये तंबाखूचा कधी वापर झालेला आपल्याला दिसत नाही. तर तंबाखूचा वापर हे आपण टाळू शकतो. हे आपले लाईफस्टाईल चेंज आहे की तंबाखूचा, गुटख्याचा वापर आणि यामुळे होणारे हे कॅन्सर्स आहेत. जगभरातलं पाहिलं तर लंग cancer चं जे प्रमाण आहे, जिथेही स्मोकिंगचं प्रमाण जास्त आहे तिथे लंग cancer चं प्रमाण त्याला पॅरलली, म्हणजे जिथे प्रमाण ज्या प्रमाणात वाढत चाललं त्याच प्रमाणात लंग cancer चे प्रमाण वाढत चालले.
मला एक सांगा, मग हा तंबाखू सिगरेटच्या मी इतक्या जाहिराती बघतो तरी पण त्याचं प्रमाण कमी होत नाही आहे. ह्याच्यावर काही दुसरे सोल्युशन्स आहेत का, किंवा काही व्हॅक्सिन आहे का, किंवा काही सवयी बदलण्याचे काही मेडिसिन काय? काही लोक म्हणतात की जसं दारू पिण्याचं व्यसन सोडण्यासाठी काही औषधं असतात आणि त्यांनी ते दारू पितात, तर ह्या दृष्टिकोनातून एक इतके लाख लोक जर जात असतील आणि त्यांच्या कुटुंबावर बघितलेली परिस्थिती खूप भयावह असते, तर ह्याच्यात काही रिसर्च आणि किंवा अजून काही डेव्हलपमेंट चालू आहे की लोकांच्या सवयीच तुटल्या पाहिजेत का ह्या सहजासहजी तुटणं अवघड आहे?
नाही, आता या सवयी तुटण्याकरता सर्वात महत्त्वाचं असतं की तुम्ही तुमची मानसिकता करणे.
अच्छा.
असं कधीच होत नाही की मी आज 10 सिगरेट पितो आणि मी आता 2 वर आणेल, 1 वर नेईल. एक दिवस निर्णय घ्यायचा की उद्यापासून नाही म्हणजे नाही. तुम्ही ज्या दिवशी हे कराल की आजपासून नाही, बंद म्हणजे बंद, हा तुम्ही स्वतःच्या मनावरचा कंट्रोल ठेवला तर आपोआप तुम्ही सवय सोडू शकता. जर तुम्ही असं म्हणाल की मी आता आज कमी करतो किंवा आज मित्रांसोबत गेलो तर पिणार, उद्या पिणार नाही, हळूहळू कमी करेल, हे कधीच होत नाही.
बरोबर.
तुम्हाला परत 4 दिवसांनी तेच मित्र भेटणार आणि परत तुम्ही सुरू करणार. आणि या सवयी लागतात तरुणपणात. तरुणपणात ज्यांना सवय लागतात, जुन्या काळी आपल्या इथे कसं व्हायचं की तंबाखूचा वापर व्हायचा, साधा मळून खायचे, म्हातारे लोक खायचे. परंतु आता ह्या ज्या गुटख्याच्या सवयी आहेत या सगळ्या तरुणपणात लागतात. जसं मी उदाहरण म्हणून एक सांगतो की तुम्ही आता औरंगाबादची मोठी व्यापारपेठ आहे गुलमंडीची, तिथे जा, तिथल्या 10 व्यापाऱ्यांना तोंड उघडायला सांगा, त्या 10 पैकी 9 जणांच्या दातावर तुम्हाला गुटख्याचे स्टेन्स दिसतील, दात पिवळे झालेले दिसतील, त्यांचं तोंड उघडणं कमी झालेलं असेल. आणि हाच रिस्क फॅक्टर आहे. जर तुम्ही या वयामध्ये जर खायला सुरुवात करणार तर तुम्हाला एक 35-40 मध्ये cancer होतात. मी असे खूप रुग्ण पाहतो की 35-40 मध्ये ज्यांचं नुकतंच लग्न होऊन 2-4 वर्ष झालेत, मुलं लहान आहेत, 2-4 वर्षाची मुलं आहेत, या तुमचं पूर्ण कुटुंब तुमच्यावर या वयात डिपेंड असतं. या वयात जर तुम्हाला cancer झाला तर तुमचे पूर्ण कुटुंब फळी अव्यवस्थित होते, तुमचं कुटुंब उघड्यावर येतं. तर म्हणून
अतिशय अतिशय चांगला मुद्दा डॉक्टरांनी सांगितला. No means no, no gutkha, no smoking, no liquor. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला.
सोबत ॲडिशनल गोष्टी असतात, जसं की ते निकोटीनच्या पॅचेस येतात, त्या तुम्ही वापरू शकता.
हां,
परंतु जसं मी सांगितलं की सर्वात महत्त्वाचा स्वतःच्या मनाचा कंट्रोल आहे.
बरोबर.
तुम्ही ज्या दिवशी कंट्रोल कराल त्या दिवशी आपोआप एकदा ठरवल्यावर होतं. मग सोबत आपल्याला ॲडिशनल जसं असतं की सुरुवातीच्या काळात तुम्हाला तलफ येते, त्यावेळी मग काहीतरी खिशामध्ये साधं चॉकलेट ठेवा, खडी साखरेचे खडे ठेवा, गुळाचा खडा ठेवा, की आठवण झाल्यावर ते करायचं.
बरोबर.
किंवा आपल्याला आवडणारी की एखादी गोष्ट असते की जसं गाणं ऐकणे किंवा मित्रासोबत जाऊन गप्पा मारणे, घरच्यांसोबत मुलांसोबत खेळणे.
बरोबर. खेळ खेळ.
जेव्हा तुम्हाला ही तलफ येते तेव्हा ॲक्टिव्हिटी काहीतरी चेंज करा की आपोआप तुमची तलफ निघून जाते.
बघा, मृत्यूला मिठी मारायची आहे का चांगलं जीवन जगायचं आहे, दोन्ही गोष्टी डॉक्टर साहेबांनी सांगितल्या.
हे होते आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील नामवंत कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर राजेश सावजी. जागतिक कर्करोग दिनानिमित्त कर्करोगाविषयी विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी या मुलाखत मालिकेचा दुसरा भाग पाहायला विसरू नका. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.